Jalgaon जिल्हा हा राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असा जिल्हा आहे, कारण या जिल्ह्यात एकनाथ खडसे, girish mahajan, gulabrao patil, Anil Patil यासारखे दिग्गज नेते मंडळी प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे सातत्याने या जिल्ह्याच्या राजकारणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं. जेव्हापासून विधानसभा निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून या जिल्ह्यामध्ये सातत्याने मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. आणि विधानसभा निवडणुकीच्या कार्यक्रमावर जर आपण एक नजर टाकली तर जागा वाटप असेल, उमेदवार निश्चिती असेल, त्यानंतर आज म्हणजे सोमवारी माघारीचा दिवस होता. माघारीच्या दिवशी नेमकं या जिल्ह्यामध्ये काय घडतं याची उत्सुकता होती. अपेक्षेप्रमाणे ज्याची चर्चा विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून आहे त्या बंडखोरीच्या मुद्द्याची, तोच बंडखोरीचा मुद्दा माघारीच्या दिवशी देखील कायम चर्चेत राहिला, कारण जिल्ह्यातील अनेक मतदारसंघांमध्ये अनेक प्रमुख पक्षातील बंडखोरांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवले. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती अतिशय रंगतदार होणार आहे. त्यामुळे अनेक प्रस्थापितांचं गणित हे बंडखोर बिघडवणार तर आहेतच, पण त्या त्या पक्षातील पक्षश्रेष्ठींचा डोक्याला ताप देखील तेवढाच या बंडखोरांच्या भूमिकेमुळे वाढलेला आहे. Jalgaon जिल्ह्यातील नेमक्या कोणत्या मतदारसंघांमध्ये बंडखोरांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवले, बंडखोरांची भूमिका नेमक्या कोणत्या उमेदवारांना अडचणीची ठरणार आहे, बंडखोरी कोणाच्या पथ्यावर पडणार आहे, हेच आपण आजच्या उत्तर महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉममध्ये. मी प्रशांत बदाने. Jalgaon जिल्ह्यासाठी सोमवारचा दिवस अतिशय महत्त्वाचा होता, कारण नेमके कोणते उमेदवार आपले अर्ज माघारी घेतील, त्यानंतर निवडणुकीच्या रिंगणात कोणते उमेदवार असतील याची उत्सुकता होती. अनेक मतदारसंघांमध्ये बंडखोरांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवले, त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक उमेदवारांचं गणित बिघडणार आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी बहुरंगी लढती होणार आहेत, परंतु बंडखोरांची भूमिका त्या त्या मतदारसंघांमध्ये निर्णायक ठरणार आहे. ही बंडखोरांची भूमिका अनेक प्रस्थापितांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. त्यामुळे आता त्यांना येणाऱ्या काळामध्ये म्हणजे प्रचाराचा जो आता टप्पा पुढचा आहे त्या प्रचाराच्या टप्प्यामध्ये त्यांना खूप ताकद लावावी लागणार आहे, मतदारांपर्यंत पोचावं लागणार आहे. सुरुवात आपण Jalgaon शहर मतदारसंघापासून करूया. तसं पाहायला गेलं तर Jalgaon शहर हा भाजपचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. भाजपसाठी हा मतदारसंघ सोयीचा असल्यामुळे भाजपमध्येच अनेक इच्छुकांची या मतदारसंघामध्ये भाऊगर्दी आपल्याला पाहायला मिळाली. सर्वाधिक जोर या ठिकाणी सुरेश भोळेंसोबत ज्यांनी लावला ते भाजपचे उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे यांनी उमेदवारीसाठी पक्षाकडे आग्रह धरला होता, परंतु पक्षश्रेष्ठींनी तिसऱ्यांदा सुरेश भोळेंना संधी दिली. त्यामुळे सुरुवातीपासूनच अश्विन सोनवणे हे नाराज झालेले होते आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी करण्याचे संकेत दिलेले होते. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज देखील भरलेला होता. दरम्यानच्या काळामध्ये भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांची मनधरणी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु ते आपल्या भूमिकेवर कायम राहिले. त्याचप्रमाणे भाजपचे नगरसेवक मयूर कापसे यांनी देखील आपला उमेदवारी या ठिकाणी कायम ठेवला. त्यामुळे भाजपमध्ये बंडखोरी होईल असं जे सुरुवातीला वाटत होतं त्यावर सोमवारी अखेर शिक्कामोर्तब झालं आणि सुरेश भोळ यांच्या अडचणी या निमित्ताने वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. jalgaon जिल्हा हा तसा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. या ठिकाणी गिरीश महाजनांचे एकाहाती वर्चस्व आहे. girish mahajan हे भाजपचे संकटमोचक मानले जातात, परंतु आपल्याच जिल्ह्यामध्ये बंडखोरी थोपवण्यात त्यांना यश आलेलं नाही. त्याचप्रमाणे पाचोरा मतदारसंघ जो jalgaon शहर मतदारसंघानंतर jalgaon जिल्ह्यामध्ये चर्चेत आहे, या मतदारसंघामध्ये देखील बंडखोरी मोठ्या प्रमाणावर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे महायुतीमधले घटक पक्ष शिंदे गट असू द्या आणि भाजप या दोन्हीमध्ये सुरुवातीपासूनच रस्सीखेच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. पाचोरा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार किशोर पाटील हे प्रतिनिधित्व करत होते आणि शिंदे गटाकडून त्यांनाच पुन्हा एकदा रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं आहे. ते देखील आपली हॅट्रिक करण्याच्या मूडमध्ये आहेत, परंतु त्यांचा हा मूड बिघडवण्याचं काम भाजपचे तालुकाध्यक्ष म्हणजे तिथले स्थानिक पदाधिकारी अमोल शिंदेंनी केलं आहे. अमोल शिंदेंनी दोन हजार एकोणीसमध्ये देखील किशोर पाटलांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवलेली होती. त्याही वेळेस अमोल शिंदेंनी बंडखोरी केलेली होती. तोच कित्ता त्यांनी आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देखील गिरवलेला आहे. अमोल शिंदे देखील गिरीश महाजनांचे निकटवर्तीय मानले जातात, परंतु त्यांनी देखील गिरीश महाजनांचा शब्द पाळला नाही आणि किशोर पाटलांच्या विरोधात त्यांनी अपक्ष उमेदवारी त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे एकूणच महायुतीमध्ये बंडखोरी मोठ्या प्रमाणावर झाल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे लोकसभेला या मतदारसंघातून चांगला लीड भाजपचे उमेदवार स्मिता वाघांना मिळालेला होता. असं असताना भाजपकडून झालेली बंडखोरी रोखण्यात गिरीश महाजनांना पुरतं अपयश आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळे किशोर पाटलांची या ठिकाणी चिंता वाढणार आहे. जसं महायुतीच्या बाबतीत घडलेलं आहे तसा सेम किस्सा महाविकास आघाडीच्या बाजूने देखील आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटाच्या वैशाली सूर्यवंशींना देण्यात आलेली आहे आणि वैशाली सूर्यवंशींना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे शरद पवार गटाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी बंडखोरी केली. त्यांनी देखील अपक्ष उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि आपला उमेदवारी अर्ज त्यांनी कायम ठेवला, माघार घेतली नाही. त्यामुळे वैशाली सूर्यवंशींचा देखील या ठिकाणी मोठा त्यांना फटका बसू शकतो असं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे पाचोऱ्यामध्ये आता सद्यस्थितीमध्ये म्हणजे प्रथमदर्शनी चौरंगी लढत ही रंगतदार होईल असं चित्र दिसतंय. पाचोरा आणि जळगावप्रमाणेच सर्वाधिक चर्चा आता jalgaon जिल्ह्यामध्ये कुठल्या मतदारसंघाची असेल तर ती रावेर मतदारसंघाची. रावेर म्हणजे हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार असलेला मतदारसंघ मार मानला जातो. दोन हजार एकोणीसमध्ये या मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार शिरीष चौधरी निवडून आलेले होते. यावेळेस काँग्रेसने शिरीष चौधरींऐवजी त्यांचे पुत्र धनंजय चौधरींना उमेदवारी दिली. धनंजय चौधरी हे तरुण आहेत, नवा चेहरा आहे. काँग्रेसने मोठा बदल या मतदारसंघामध्ये केला, त्यामुळे काँग्रेसचे स्थानिक जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत ते नाराज झाले आणि याच नाराजीतून दारा मोहम्मद जे रावेरचे लोकनियुक्त नगराध्यक्ष राहून चुकलेले आहेत त्यांनी या ठिकाणी बंडखोरी केली. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही. दारा मोहम्मद हे अल्पसंख्याक समाजातून येतात, त्यामुळे अल्पसंख्याक समाजाचं मतविभाजन या निमित्ताने होऊ शकतं अशी एक चर्चा आहे. आणि दारा मोहम्मद यांची समजूत घालण्याचा पुरेपूर प्रयत्न काँग्रेसच्या वरिष्ठांनी देखील केला, स्वतः शिरीष चौधरी असतील, त्यांचे समर्थक असतील, त्यांनी केला, परंतु धनंजय चौधरींना उमेदवारी दिल्यामुळे दारा मोहम्मद हे नाराज झाले आणि त्यांनी आपला अपेक्ष उमेदवारीचा स्टँड कायम ठेवलेला आहे. तसं पाहायला गेलं तर रावेरमध्ये देखील चौरंगी लढत आता या ठिकाणी होऊ शकते, कारण काँग्रेसकडून धनंजय चौधरी आहेत, भाजपकडून त्यांच्यासमोर अमोल जावळे, स्वर्गीय माजी आमदार हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे यांच्यासमोर काँग्रेसचं आव्हान असणार आहे आणि त्यांच्यासोबतच अपक्ष उमेदवार दारा मोहम्मद आहेत. त्यासोबतच प्रहार जनशक्ती पक्षाकडून अनिल चौधरी हे रिंगणात आहेत. अनिल चौधरी देखील गेल्या पाच वर्षांपासून या मतदारसंघामध्ये चांगला जोर लावत आहेत, त्यामुळे त्यांना देखील विजयाची अपेक्षा आहे. आता या काळामध्ये नेमकं रावेरचं चित्र कसं असेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये जर आपण निवडणुकीच्या निकालावर एक नजर टाकली तर दोन हजार एकोणावीसमध्ये शिरीष चौधरी हे काँग्रेसचे उमेदवार होते. त्यांच्यासमोर हरिभाऊ जावळेंना उमेदवारी मिळालेली होती. या दोघं नेत्यांमध्ये काटेकी टक्कर होईल असं चित्र मानलं जात होतं, परंतु त्यावेळीस अपक्ष उमेदवारी करणारे अनिल चौधरी यांच्या भूमिकेमुळे भाजपला मोठा फटका बसला. अनिल चौधरींनी अपक्ष उमेदवारी करत तब्बल पंचेचाळीस हजार मतं मिळवली आणि त्यामुळे भाजपचं गणित बिघडलं आणि शिरीष चौधरींच्या गळ्यात विजयाची माळ पडलेली होती. यावेळेस मात्र नेमकं काय होतं, दारा मोहम्मद यांनी बंडखोरी केल्यामुळे काँग्रेसला फटका बसतो की अनिल चौधरींच्या भूमिकेमुळे भाजपला पुन्हा फटका बसतो हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. असाच एक चर्चेचा मतदारसंघ म्हणजे अंमळनेर मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून अजित पवार गटाचे विद्यमान मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटलांना दुसऱ्यांदा संधी मिळालेली आहे, परंतु त्यांच्यासमोर देखील काँग्रेसने उमेदवार दिलेला आहे. डॉक्टर अनिल शिंदेंना या ठिकाणी रिंगणात उतरवण्यात आलेला आहे, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी अजित पवार गटासोबतच या ठिकाणी अपक्ष उमेदवारी ज्यांनी केलेले आहे ते भाजपचे पदाधिकारी देवेंद्र फडणवीस असतील, girish mahajan असतील, यांचे जवळचे मानले जाणारे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी केली आहे. त्यामुळे या मतदारसंघाच्या निकालाकडे देखील मतदारांचं तेवढंच लक्ष लागून राहणार आहे. तसं पाहायला गेलं तर हा मतदारसंघ देखील पारंपरिक मराठा बहुल मतदारसंघ मानला जातो, परंतु यावेळेस दोन मराठा उमेदवार रिंगणात असल्यामुळे शिरीष चौधरी जे तेली समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्यांना कुठंतरी मराठा समाजाच्या मतविभाजनाचा फायदा होऊ शकतो का असा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी उमेदवारी केल्याचं बोललं जात आहे. jalgaon शहर मतदारसंघामध्ये भाजपला जशी बंडखोरीची डोकेदुखी आहे त्याचप्रमाणे महाविकास आघाडीला देखील आहे, कारण ठाकरे गटाकडून या ठिकाणी जयश्री महाजन यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्यासोबतच कुलभूषण पाटील हे देखील विधानसभा निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु जयश्री महाजन यांना तिकीट दिल्यामुळे कुलभूषण पाटील नाराज झाले आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी करत आता जयश्री महाजनांचं गणित ते बिघडू शकतात का असं एक परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. तिकडे पारोळा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर पारोळ्याची जागा ही शिंदे गटाला आहे. या ठिकाणी विद्यमान आमदार चिमणराव पाटलांचे चिरंजीव अमोल पाटील हे रिंगणात आहेत आणि त्यांच्यासमोर भाजपचे माजी खासदार ए टी पाटलांनी बंडखोरी केलेली आहे. भाजपकडून जसं ए टी पाटील बंडखोरी करत रिंगणात आहेत त्याचप्रमाणे अजित पवार गटाचे डॉक्टर संभाजी पाटील ज्यांनी नुकताच अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला होता, परंतु ते देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी देखील आपली उमेदवारी कायम ठेवली, त्यामुळे पारोळ्यामध्ये देखील तेवढंच रंगतदार चित्र असणार आहे. ज्यावेळेस विधानसभा निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस पारोळ्यामध्ये शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये लढाई होईल असं चित्र होतं आणि तिकीट वाटपामध्ये अमोल पाटलांना शिंदे गटाची उमेदवारी मिळाली तर शरद पवार गटाकडून डॉक्टर सतीश पाटलांना उमेदवारी मिळाली. तसं पाहायला गेलं तर ही पारंपरिक लढत मानली जाते, परंतु यावेळेस बंडखोरांच्या भूमिकेमुळे या मतदारसंघामध्ये देखील रंगतदार असं चित्र निर्माण झालेलं आहे. एकूणच हे झालं आता नेमकं कोणत्या उमेदवारांनी कोणत्या मतदारसंघांमध्ये बंडखोरी केली आणि त्याचा फटका कोणत्या उमेदवारांना बसणार आहे. परंतु याचं जर आपण बारीक विश्लेषण करायचा जर विचार केला तर म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीमध्ये जी एक खदखद होती, ज्यावेळेस सुरुवातीला महायुतीचे मेळावे पार पडले त्या मेळाव्यांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे नेते म्हणजे gulabrao patil असतील, किशोर पाटील असतील, या नेत्यांनी जी एक भीती व्यक्त केलेली होती की लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये भाजप आमच्याकडून काम करून घेतं, आम्ही युती धर्म पाळतो, चांगल्या प्रकारे प्रचार करतो, परंतु त्यानंतर जेव्हा विधानसभेची निवडणूक येते त्यावेळेस आमच्यासोबत दगाफटका होतो आणि तो यावेळेस व्हायला नको असा शब्द शिवसेना शिंदे गटाने भाजपकडून घेतलेला होता आणि तो शब्द कुठंतरी भाजपने पाळलेला नाही असंच एक चित्र या मतदारसंघामध्ये दिसून येतंय. म्हणजे भाजपचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर girish mahajan जे भाजपचे संकटमोचक मानले जातात, राज्यभरात राजकीय समीकरणांची जुळवाजुळव करण्यात त्यांना यश येतं असं एकंदरीत चित्र असतं, परंतु त्यांच्याच जिल्ह्यामध्ये बंडखोरीचं जे पेव फुटलेलं होतं ते थांबवण्यात त्यांना अपयश का आलं हा मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या काळात हे बंडखोर नेमकं कोणाकोणाचं गणित बिघडवतात हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे.